Developmental dysplasia of hip म्हणजेच काय तर डी डी एच हा प्रामुख्याने जन्मजात दिसणारा आजार आहे. ह्यामध्ये नेमकं होतं काय तर बाळाचा एक किंवा दोन्ही खुबे हे जन्मजात पद्धतीने खुब्याच्या नॉर्मल ॲनाटॉमिकल पोझिशनपासून निसटलेले असतात. आता ह्याची ट्रीटमेंट काय असते तर बाळ नेमकं कोणत्या वयामध्ये आपल्याला ही तक्रार घेऊन आपल्यासमोर रिप्रेझेंट होतंय त्या पद्धतीने त्याची ट्रीटमेंट ठरते. म्हणजे काय तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार समजा बाळाचा हा आजार पहिल्यांदाच निदानात आला की आपल्या बाळाला डी डी एच आहे, तर अर्ली एजमध्ये ज्या बाळा जी बाळं आमच्याजवळ रिप्रेझेंट होतात त्या बाळांना आम्ही सुरुवातीला म्हणजे सहा महिन्याच्या आधी पाल्विक हार्नेस नावाचा एक स्पेशल पद्धतीचा स्ट्रॅप किंवा पट्टा येतो. त्या पट्ट्यामध्ये आम्ही बाळाला नॉर्मली अठरा ते एकोणीस तास ठेवायचा सल्ला देतो. ह्या पट्ट्यामुळे जो खुबा उतरलेला असतो तो आत परत जागेमध्ये जाऊन बसायला मदत होते. समजा बाळ सहा महिन्यानंतर दीड वर्षापर्यंत आपल्याजवळ जर आलं तर काय करता येतं, तर बाळ सहा महिन्यापासून दीड वर्षापर्यंत जर आपल्याकडे आलं तर ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन त्याला भुलीचं औषध देऊन स्पेशल पद्धतीचे एक प्लास्टर घातलं जातं, ते म्हणजे हिप स्पायका. हे हिप स्पायका नावाचं प्लास्टर जे आहे ते सर्वसाधारणपणे दोन ते अडीच महिने आपण बाळाला घालून देतो आणि हे प्लास्टर घालतानाच आपण एक ऑर्थोग्राम नावाची प्रोसिजर करून बघतो, जेणेकरून त्याचं जे आपण बसवलेला खुबा आहे तो व्यवस्थित पद्धतीने बसलेला आहे का नाही हे पण आपण एक्सरे मशीन खाली चेक करतो. आणि समजा बाळ दीड ते पावणे दोन वर्षाच्या वयानंतर आपल्याजवळ जर दाखवायला आलं तर काय करता येईल, तर ह्या कंडिशनमध्ये बाळाला ओपन रिडक्शन नावाच्या पद्धतीने बाळाची सर्जरी करून तो खुबा परत बसवला जातो. आणि जसजसं बाळाचं वय वाढत जातं तस तसं ओपन रिडक्शन पद्धतीलाच अजून एक पद्धत जोडली जाते, ती म्हणजे osteotomy. Open reduction plus osteotomy करून बाळाला आपण हिप स्पायका परत दिला जातो तो मेंटेन करण्यासाठी. तो एक सर्वसाधारणपणे दोन ते अडीच महिने राहतो आणि त्यानंतर बाळाची ट्रीटमेंट पूर्ण होते.